नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया surmai फ्राय आणि surmai करी. त्यासाठी एक मीडियम आकाराचे surmai घेतलेले आहे, तेल घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे, इथे मसाला घेतलेला आहे करी करण्यासाठी हा सर्व. एक टमाटर घेतलं आहे, एक हिरवी मिरची, एक कांदा, अद्रक लसूण पेस्ट, थोडंसं एक तुकडा खोबऱ्याचा घेतलेला आहे, धने 2 चमचे, गरम मसाला घेतला आहे, लवंग, दालचिनी, मिरी, जिरे आणि हे ते धने पावडर पण थोडीशी घेतले, लाल तिखट घेतले आणि कांदा लसूण मसाला घेतला. तर आता हे करी करण्यासाठी या साहित्य आपण सगळं वाटून घेऊया आणि नंतर करी करूया. हे सगळं टाकून वाटून घ्यायचं चांगलं बारीक. आपलं आता आपण करी करूया. आता ह्या फिशला मी अगोदरच मॅरिनेट करून ठेवलं होतं, लिंबू, अद्रक, लसूण, हळद, मीठ लावून. तर आता आपण तळण्यासाठी थोडेसे काढूया आणि करी करण्यासाठी थोडंसं ठेवूया. चला तर आता आपण गॅस चालू करूया. तर आपण याच्यामध्ये कढईमध्ये तेल घालूया 2 चमचे. आता त्याच्यामध्ये वाटण टाकूया. जेवढी तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढे वाटण टाकू शकता तुम्ही. आता हा मसाला चांगला तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचा. थोडासा कढीपत्ता घालायचा. आता हा मसाला आपण याला तेल सुटेस तोपर्यंत परतून घ्यायचा चांगला. फ्राय होस तोपर्यंत आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. थोडंसं तेल घालायचं आणि हे जे करीसाठी जे फिश आहे ते असं फ्राय करून थोडंसं घ्यायचं.
बंद करूया आणि आपण बंद करूया आपण. आणि हे तुकडे फिशचे करीमध्ये सोडायचे. मसाला तर आपला फ्राय होत आलाय चांगला, अजून थोडा परतायचा म्हणजे चांगला फ्राय होईल. आता याच्यामध्ये 2-3 कोकमचे तुकडे टाकायचे. तर चांगलं तेल सुटलेलं, मसाला पण फ्राय झाला. अजून थोडं तेल सोडायचं म्हणजे चांगली वरती तरी येते. बघा असा मसाला भाजून घ्यायचा. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं, जेवढे आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तेवढे पाणी ओतायचे याच्यात, ग्रेव्ही करायची अशी. आता याला एक उकळ येऊन द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये फिश सोडायचं. हे बघा सुंदर अशी ग्रेव्ही झालेली आहे. याच्यामध्ये आता हे जे फिश आपण थोडेसे फ्राय केले ते घालूया आणि अगदी एकच उकळ येऊन गॅस बंद करायचं. याच्यामध्येच कोथिंबीर घालायची. सगळं हलवं असं एक. आता आपण थोडा 2 मिनिट गॅस बंद करूया. तर आता आपण याच्यावर झाकून 2 मिनिट असंच वाफेवर शिजून द्यायचं, 2 मिनिट. आता ही करी तयार झालेली आहे, फिश करी, surmai करी. आता आपण गॅस बंद करूया आणि fishfry करूया आता दुसऱ्या पॅनमध्ये. आपण हे surmai फ्राय बनवूया. त्याच्यासाठी रवा घेतला आहे थोडा, थोडंसं बेसनचं पीठ घेतलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे थोडं. हे अगोदरच मॅरिनेट करून ठेवलेलं आहे, लिंबू, अद्रक, हळद, मीठ लावलेलं आहे. तर आता आपण याला फक्त हे मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाले हे लावून घेऊया.
पॅनमध्ये तेल ठेवूया, तेल ओतूया आणि surmai फ्राय करूया. चांगलं तापलेलं आहे, ह्याच्यात आता एक एक फिश सोडूया. लहान मुलं तिखट खात नसतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही असं बनवू शकता. हळद, मीठ, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर असं तांदळाचं पीठ बेसनमध्ये लावून त्यांना पण हे फिश देऊ शकता. असं हे एका एका तुकड्याला माशांच्या हे फ्राय करायचं. हे असं दोन्ही साईडून चांगलं भाजून घ्यायचं. आता हे चांगलं surmai फ्राय झालेले आहे. आता आपण बंद करूया गॅस आणि डिश सर्व करूया. पहा, तयार आहे आपले surmai फ्राय आणि सुरमई करी. हे दोन्ही बनवलेले आहेत. हे एक मिळून थाळी झालेली आहे. तर अशी थाळी सुरमईची तुम्ही घरी बनवू शकता आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला रेसिपींचे मी नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईन. धन्यवाद.